बघा, त्यांच्यासारखं आम्ही गाड्या लावत नाही, आमच्याकडे पैसा नाही, गाड्या लावत. प्रचंड असा दबाव ते तरुण बांधवांवर आणत आहे. आमचं स्टेटस ठेवू नका, भाजपचे असतील काँग्रेसचे असतील, किंवा जा यांना डॅमेज करा, बदनाम करा. नेमकं माझं काय चुकलंय? मी निवडणुकीला उभं राहतो ही चुकी आहे का मी गरीब आहे ही चुकी आहे? एक सामान्य नागरिक आहे, समाजासाठी लढलो, गावासाठी लढलो, आता 18 पगड जातींसाठी लढायचं आहे. हे यांना सहन होत नाही. यांना माहिती आहे आपल्यापेक्षा वरचढ ठरणारा मुलगा या ठिकाणी उभा राहायला, याचं नुकसान आपल्याला होणार आहे, म्हणून असे फंडे आता हे वापरायला लागले. काय कोणाचा फायदा नाही, नुकसान नाही, जनतेचा फायदा होणार आहे. जनतेने मला उभं केलंय. काँग्रेसचे कल्याण काळे म्हणतात मी काँग्रेस पार्टीचं अभिनंदन व्यक्त करतो की काँग्रेस पार्टीनं मला तिकीट दिलं, तिने मला अपक्ष उभं केलं आणि जनता माझ्यासोबत आहे आणि मी कुठल्याही पार्टीला बांधील नाही, मी जनतेला बांधील आहे.
तुम्ही जनतेला आवाहन केलं होतं या ठिकाणी येण्यासाठी, तर किती लोक साधारण आले होते आणि कशा पद्धतीचा उत्साह होता?
बघा, त्यांच्यासारखं आम्ही गाड्या लावत नाही, आमच्याकडे पैसा नाही, गाड्या लावतो, भाड्याने पैसे आणायचे, बरेच प्रकरण आपण सोशल मीडियातून बघत आहे. आम्ही आवाहन करतो, गरीब जनता आहे, बिचारे येतात, स्वतःच्या खर्चातून येतात आणि बरेच जण आले होते, शेकडो कार्यकर्ते या ठिकाणी, सॉरी तरुण बांधव या ठिकाणी आले होते.
तुम्ही लाईव्हच्या माध्यमातून सांगितलं होतं की काही लोकांना धमकी दिली जाते, घाबरलं जातंय, याबद्दल काय सांगाल?
बदनापूर, जाफराबाद आणि भोकरदन या 3 तालुक्यामध्ये प्रचंड असा दबाव ते तरुण बांधवांवर आणत आहे. आमचं स्टेटस ठेवू नका, याला मतदान करू नका, एखाद्याला उचलून, खंडाळा या गावामध्ये आम्ही बैठक घेतली, तिथले 2-3 म्हाताऱ्या बाबांना उचलून नेलं. म्हणजे दबाव करणं, शिवीगाळ करणं हे आता त्यांचे प्रकार, त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, पण असे प्रकार आता होतच राहणार आहे आपल्याला. पण जनता हुशार झालेली आहे आता, जनतेला सगळं लक्षात येते, जनतेला सगळं कळतंय.
या मध्यंतरीच्या काळामध्ये आता जालन्यामध्ये तुम्हाला एका व्यक्तीकडून विरोध सुद्धा करण्यात आला होता किंवा काही बाचाबाची झाली होती, ते नेमकं प्रकरण काय होतं?
आता ते कार्यकर्ते पाठवायला लागले, भाजपचे असतील काँग्रेसचे असतील, की बा जा यांना डॅमेज करा, बदनाम करा. नेमकं माझं काय चुकलंय? मी निवडणुकीला उभं राहतो ही चुकी आहे का मी गरीब आहे ही चुकी आहे, की माझ्याकडे गाड्या नाही, करोडपतीची मी अवलाद नाही, माझ्या घरात एखादा आमदार खासदार नाही, ही माझी चुकी आहे का काय नेमकं? एक सामान्य नागरिक आहे, समाजासाठी लढलो, गावासाठी लढलो, आता 18 पगड जातींसाठी लढायचं आहे, जालना जिल्ह्यासाठी लढायचं आहे, मी मरायला तयार आहे, माझे 5 वर्ष साल धरायला मी तयार आहे, जनतेत राहायला तयार आहे, तर माझं काय चुकतंय? पण हे यांना सहन होत नाही. यांना माहिती आहे आपल्यापेक्षा वरचढ ठरणारा, आपल्यापेक्षा जास्त काम करणारा, आपल्यापेक्षा हुशार, आपल्यापेक्षा आरोग्याचा, शिक्षणाचा जास्त विचार करणारा मुलगा या ठिकाणी उभा राहायला, याचं नुकसान आपल्याला होणार आहे, म्हणून असे फंडे आता हे वापरायला लागले.
काही जण म्हणतायत की मंगेश साबळे यांच्यामुळे कोणाला तरी फायदा होऊ शकतो, नाही तर नुकसान होऊ शकतं.
काय कोणाचा फायदा नाही, नुकसान नाही, जनतेचा फायदा होणार आहे. जनतेने मला उभं केलंय. भाजपचे उमेदवार म्हणतात मी पार्टीचं अभिनंदन व्यक्त करतो की पार्टीनं मला तिकीट दिलं. काँग्रेसचे कल्याण काळे म्हणतात मी काँग्रेस पार्टीचं अभिनंदन व्यक्त करतो की काँग्रेस पार्टीनं मला तिकीट दिलं. मी जनतेचं अभिनंदन व्यक्त करतो की जनतेनं मला डोक्यावर घेतलं, जनतेनं मला तिकीट दिलं, जनतेने मला अपक्ष उभं केलं आणि जनता माझ्यासोबत आहे आणि मी कुठल्याही पार्टीला बांधील नाही, मी जनतेला बांधील आहे. उद्या कान धरून हीच जनता मला काम सांगणार आहे, म्हणून मी यांच्यासाठी 5 वर्ष साल धरायला तयार आहे.